पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ हे पुण्यात दाखल झालेले आहेत. एक महत्त्वाची घडामोड आहे. मुरलीधर मोहोळ पुण्यात दाखल झालेले आहेत आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर ते पहिल्यांदाच पुण्यात पोहोचत आहेत. त्यामुळे अर्थात जल्लोषात स्वागत त्यांचं कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे. तर राज्यातनं पहिल्यांदाच लोकसभेला निवडून गेलेले मुरलीधर मोहोळ, माजी महापौर ते खासदारकी असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात समोरच्या दोघांना चितपट करत या पैलवानानं संसद गाठलेली होती आणि त्यामुळेच कार्यकर्त्यांकडून मुरलीधर मोहोळ यांचं अगदी जल्लोषात स्वागत होत आहे. केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर मोहोळांचं जल्लोषात स्वागत होत आहे आणि आता जोरदार रॅली सुद्धा काढली जाते. केंद्रीय राज्यमंत्री पद मिळाल्यानंतर मोहोळ पहिल्यांदाच पुण्यात पोहोचतायत. त्यांच्यासोबत अर्थातच चंद्रकांत पाटील आहेत. त्यामुळे काय प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधतायत मोहोळ याकडे लक्ष असेल. मात्र यावेळेला दोन नवीन चेहरे केंद्रीय राज्यमंत्रीपदी निवडले गेलेले आहेत, रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ. आणि आता रक्षा खडसे विद्यमान खासदार होत्या, त्यांना यावेळेला मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली आहे. तर मुरलीधर मोहोळ पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून गेलेले आहेत आणि त्यांना पहिल्याच खासदारकीच्या टर्ममध्ये मंत्रिपद मिळालेलं आहे. मोठी जबाबदारी आता त्यांच्यावर असणार आहे. यानंतर त्यांचं स्वागत जल्लोषात होत आहे.
एअरपोर्ट अथॉरिटीने केला असेल. हा अनुभव जो आहे की एकतर म्हणजे खासदार म्हणून गेले आणि मंत्री म्हणून आले, हा अनुभव.
मला
चला चला चला, स्टार्ट.
माझ्या पक्षाचा, माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासनं त्या सर्वांना धन्यवाद देतोय. या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असणारा कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र, म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने, माझ्या नेतृत्वाने, माननीय मोदीजी असतील, माननीय अमितभाई आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आमचे दादा आहेत, या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे, मला असं वाटतं की बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे.